SANGLI महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांच्या कार्यालयाने भेटी, कर्मचाऱ्यांच्या कामाबाबतची घेतली माहिती. SANGLI महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांनी आज अचानकपणे महापालिका मुख्यालयासहित अन्य कार्यालयांना भेटी दिल्या. दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास अचानकपणे आयुक्त सत्यम गांधी यांनी पहिल्यांदा म्हणजेच महापालिका मुख्यालयातील अनेक कार्यालयांना भेटी दिल्या. आयुक्त स्वतः अचानकपणे आपल्या कार्यालयात आल्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांची भंबेरी उडाली. या ठिकाणी कर्मचाऱ्यांची उपस्थिती जाणून घेतली, तसेच उपस्थित कर्मचाऱ्यांनी सकाळपासून काय काय केलं याबाबतची माहिती घेतली. त्यानंतर शाळा क्रमांक 1 येथील स्वर्गीय मदनभाऊ पाटील संकुलातील कार्यालयांना आयुक्त गांधी यांनी भेट दिली. या ठिकाणी प्रत्येक कार्यालयात जाऊन कर्मचारी आहेत का, त्यांनी आतापर्यंत काय काम केलं हे जाणून घेतलं. अनेक कार्यालयातील कर्मचारी अनुपस्थित असले तरी त्यांची माहिती आणि अहवाल सादर करण्याचे आदेश त्यांनी दिले. कर्मचाऱ्यांना कार्यालयीन शिस्त लागावी, कामकाजात गतिमानता यावी आणि कर्तव्यात कोणती कसूर करू नये या उद्देशाने आयुक्त सत्यम गांधी यांनी अचानक भेटी देऊन विविध कार्यालयांचा आढावा घेतला. या भेटी सातत्यानं अचानकपणे ठेवल्या जातील असंही त्यांनी सांगितलं. तर महापालिका कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांनी आपल्या कार्यालयीन वेळेत आपल्या कर्तव्यावर राहावं, कामानिमित्त बाहेर जाणार असाल तर त्याबाबतचे हालचाल रजिस्टरमध्ये नोंद करून बाहेर जाणं आवश्यक आहे. याबरोबरच कर्मचाऱ्यांनी कामावर जाताना ओळखपत्र घालणं बंधनकारक आहे. तसेच कार्यालयात येणाऱ्या नागरिकांची सौजन्याने बोलणे, वागणे आणि त्यांच्या कामांना प्राधान्य देणे या बाबी अधिकारी कर्मचारी यांनी प्राधान्यानं पाळाव्यात अशा सूचना आयुक्त सत्यम गांधी यांनी यावेळेस दिल्या. जे अधिकारी कर्मचारी कर्तव्यात कसूर करतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल असा इशारासुद्धा आयुक्त सत्यम गांधी यांनी दिला. आणि यावेळी त्यांच्या समवेत मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, स्वच्छता अधिकारी अतुल आठवले आदी उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.